हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जत जनावर बाजारातील निर्घृण खून उघडकीस, दोन सराईत गुन्हेगार अटकेत. जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावर बाजार आवारातील नवीन इमारतीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत एका अज्ञात पुरुषाचा नग्न अवस्थेतील मृतदेह आढळून आल्याने जत तालुक्यात खळबळ उडाली होती. मयताच्या डोक्यावर, तोंडावर, पाठीवर व अंगावर धारदार अथवा जड हत्याराने वार केल्याचा जखमा आढळून आल्याने हा खून असल्याचे स्पष्ट झालं होतं.
या गंभीर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून मैताची ओळख पटवून खून उघडकीस आणण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान मैताची ओळख नाथ विकास मलकारी टकले, राहणार टकले वस्ती उमदी अशी पटली. घटनास्थळी कोणतेही ठोस भौतिक पुरावे न मिळाल्याने पथकाने गोपनीय माहिती, CCTV footage व परिसरातील हालचालींना बारकाईने अभ्यास केला. यल्लमादेवी जत्रेच्या पार्श्वभूमीवर उशिरापर्यंत फिरणाऱ्या संशयितांची माहिती घेतली असता रवींद्र बंडकर व विराज पांढरे ही नावे पुढे आली. सापळा रचून दोघांना ताब्यात घेतल्यानंतर चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. दारू पिण्याच्या पैशावरून झालेल्या वादातून विकास टकले याला जनावर बाजार आवारात नेऊन लाकडी बॅटने मारहाण केली. नंतर दगडाने ठेचून खून केल्याचं त्यांनी सांगितलं. दोन्ही आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी मारामारी, आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. या क्लिष्ट खुनाचा तपास कौशल्यपूर्णरित्या उघडकीस आणल्याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाचे अभिनंदन केले असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.